नमस्कार, तेज खबर न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी सुनीता कांबळे. पाहूया आजच्या घडामोडी. नगरपालिका प्रशासनाची विकास कामात दिरंगाई. हुपरी शहरातील वॉर्ड क्रमांक 3 मधील अंबाबाई देवालय ते मेन रोड तसेच जालिंदर पाटील रोड या ठिकाणचे रस्ता काँक्रिटीकरण करण्यासाठी गेले अनेक वर्ष पाठपुरावा सुरू असून देखील नगरपालिका प्रशासनाने अद्याप हा रस्ता केलेला नाही. हे दोन्ही रस्ते ग्रामदैवत आई अंबाबाई मंदिर याला जोडले गेले असून भक्त भाविक नागरिकांची वर्दळ या रस्त्यावर होत असते. याबाबत नगरपालिका प्रशासनाने या कामाचा आदेश देखील केला आहे, तरीसुद्धा हा रस्ता झालेला नाही. हा रस्ता व्हावा म्हणून नगरसेविका सुप्रिया पालकर यांनी वेळोवेळी नगरपालिका प्रशासनाकडे पत्रव्यवहार केला असून नगरपालिका प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांच्याकडून नगरपालिका प्रशासनाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी शहाबुद्दीन घडूबाई.
मी नगरसेवक सुप्रिया श्रीनिवास पालकर. मी नगरसेवक असताना हे दोन रस्ते दोन गल्लींचे मंजूर करून घेतलेले आहेत, ते पूर्णपणे झालेले नाहीत. मी 5 वर्ष पाठपुरावा करूनसुद्धा माझी कामं पूर्ण झालेली नाहीत. याबद्दल नगरपालिका काय करत आहे हे मला नगरपालिकेला आणि प्रशासनाला विचारायचं आहे की माझा रस्ता होणार आहे की नाही.